5 वर्षांसाठी सालाचा गडी राहील, पण माझ्या पदरात तुमची मतं टाका. भाजपचे बडे चेहरे पडतील. प्रीतम मुंडे यांनी 0% निधी खर्च करणं, आरक्षण हा विषय पंकजा मुंडेंना शेकतोय. बीड एकमेव मतदारसंघ जिथे जरांगे फॅक्टर मॅटर करतो आणि तोच फॅक्टर बजरंग बाप्पा सोनवणे यांची सीट बसवू शकतो. दादाच ताईंचा कार्यक्रम करणार हे जर खरं असेल तर मग लिहून घ्या, पवार, धनंजय मुंडे, जरांगे पंकजांची सीट येऊ देत नाही. नेमकं घडलंय का? बीड लोकसभा मतदारसंघावर तसं पाहिलं तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात ओबीसी विरुद्ध मराठा असा सुप्त संघर्ष निर्माण झाल्यानंतर याचे पडसाद बीड लोकसभा मतदारसंघात कसे उमटताय याची राज्यातील सामाजिक व राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये अटीतटीची लढत होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. बीडची निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यांवर कमी आणि जात केंद्रित अधिक अशीच होत असल्यानं या ठिकाणच्या निकालाला महाराष्ट्रातील येणाऱ्या काळातील राजकीय समीकरणाच्या बदलाची नांदी म्हणता येणार आहे. आरक्षण मागणी आंदोलनानंतर मराठा जातीचे ध्रुवीकरणातून निर्माण होणारा रोष गेवराई, बीड आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघात जोरावर आहे. त्याची प्रतिक्रिया म्हणून एकवटलेला ओबीसी व मराठा मतदार असं निवडणुकीतील पारंपरिक जातीय प्रारूप यावेळी बीड लोकसभा मतदारसंघात पुन्हा रंगलाय. त्यात पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये अटीतटीची लढत होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. बीडची निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यांवरती कमी आणि जात केंद्रित अधिक अशीच होते. लोकसभेच्या रिंगणात मराठवाड्यातील सर्वाधिक 41 उमेदवार बीडमध्ये आहेत. त्यातील 18 उमेदवार मुस्लिम, 5 उमेदवार मराठा असल्यानं त्यामुळे मतांची वजाबाकी करण्याचा पद्धतशीर प्रयत्न दिसून येतो आहे. त्यात मतदान यंत्रामध्ये एक नवा संभ्रम आहे, तो तुतारीवाला माणूस आणि तुतारी या चिन्हांमध्ये दोन चिन्हांचा क्रम ठरवताना फक्त बसपाचा हत्ती हे चिन्हमध्ये आहे. निवडणुकीतील हे बारकावे एका बाजूला दिसत असताना दुसरीकडे जातीय समीकरणात एकवटण्याच्या उच्च टोकावर मराठा आणि ओबीसी पोहोचलेत. भाजपामधील अंतर्गत कुरबुरीतून नाराज असल्याचे संदेश वारंवार देणाऱ्या पंकजा मुंडे आणि त्यांचे समर्थक रासपचे महादेव जानकर यांना भाजपनं उमेदवारी दिली. रोष व्यक्त करणारे भाजपातील चेहरे त्यामुळे कामाला लागलेत. राष्ट्रवादीमधील फुटीनंतर भाऊ धनंजय मुंडे, बहीण पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी बाहेर पडले. केज हा पट्टा बजरंग सोनवणे यांचा मानला जातो. या पट्ट्यात त्यांचा साखर कारखाना आहे, त्यामुळे ऊसाचे राजकारण या भागात प्रभावी ठरेल. तसेच जातीची तुतारीही त्यांनी जोरदारपणे फुंकली असल्यानं त्याचा परिणाम अंतरवाली सराटीला च्या जवळ असणाऱ्या गेवराई, माजलगाव या पट्ट्यात अधिक असू शकेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. मराठा समाजाने बजरंग सोनवणे यांचे गावोगावी मोठे स्वागत केले. जसजसा मराठा समाजातील जोश वाढतोय तसतसे ओबीसी मतांचे ध्रुवीकरणही होत आहे. दुसरीकडे आता महायुतीचे नेते एकवटलेत, पण नेत्यांना रोषाला सामोरं जावं लागतंय. अलीकडेच पंकजा मुंडे यांना माजलगाव तालुक्यातील लवळ या गावी आरक्षण आंदोलक समर्थकांनी घेराव घातला.
प्रतिस्पर्धी उमेदवार बजरंग सोनवणे यांचा कारखाना असणाऱ्या केज तालुक्यातील औरंगपूर गावातही पंकजा मुंडे यांच्यासमोर मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केलेली आहे. एकंदरीत जर दुसऱ्या बाजूला मतांची गोळाबेरीज करणारे, व्यवस्थापन करू शकणारी मंडळी महायुतीच्या बाजूने आहेत. यामध्ये सुरेश धस, बाळासाहेब आजबे, अमरसिंह पंडित, लक्ष्मण पवार, नमिता मुंदडा, रमेश आडसरकर यांच्यासह धनंजय मुंडे ही मंडळी पंकजा मुंडे यांच्या बाजूने उभी आहेत. तर बजरंग सोनवणे यांच्या बाजूने आमदार संदीप क्षीरसागर आणि नव्यानं शिवसेना शिंदे गटाचा राजीनामा देऊन बाहेर पडलेले सुरेश नवले दिसतात. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचं नेतृत्व असणाऱ्या काळापासून बीड जिल्ह्याचे नेतृत्व ओबीसी नेत्यांच्या हाती राहिलेलं आहे. परंतु आत्ताच्या घडीला ओबीसी मतदारसंघांमध्येही अस्वस्थता आहे ती नेतृत्वाला आव्हान असण्याची. गेल्या 5 वर्षात भाजप सत्तेत असताना पंकजा मुंडे यांना सत्तेतील कोणतंही पद देण्यात आलं नव्हतं. आता जर नेतृत्व उभं करायचं असेल तर ही निवडणूक प्रतिष्ठेची करण्याशिवाय पर्याय नसल्याची भावना ओबीसींमध्ये दाटलेली आहे. आरक्षण केंद्रबिंदू मानून रचल्या गेलेल्या राजकीय पटावर कोण सरस ठरणार याची उत्तरे निकालानंतरच मिळतील, पण राष्ट्रीय मुद्दे प्रभावहीन ठरतील. आणि त्यासोबतच प्रीतम मुंडे यांनी आपल्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 1 टक्काही निधी मतदारसंघासाठी खर्च केलेला नाहीये. त्यामुळे पंकजा मुंडे यांना विरोधकावरती ब्लेम करण्यासाठी सुद्धा जागा नाहीये. अगोदर 5 वर्ष आपलीच बहीण या मतदारसंघामध्ये होती, त्यामुळे नेमकं 5 वर्षासाठी आता कोणती प्रश्न सोडवायची असं उत्तर द्यायला सुद्धा पंकजा मुंडेंकडे जागा नाहीये. एकंदरीत पवार, जरांगे, बजरंग सोनवणे आणि धनंजय मुंडे हे फॅक्टर नेमकं कुठे कसं काम करताय यावरच ठरेल पंकजा मुंडेंची सीट निघेल की नाही. परंतु अंदाज असाच वर्तवला जातोय की पंकजा मुंडे हे विजयाच्या रेषेला चिकटू शकत नाही, त्याच्याच आसपास राहतील. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.